स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि फेसबुक पेजमध्ये सुद्धा आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत पुन्हा स्वामी समर्थ केंद्र धोंडेवाडी येथे. अखंड नाम जप सप्ताह दिवस सहावा. आज आज या सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे आणि आजची ही शेवटची लाईव्ह आरती आपण पाहतो पाहणार आहोत. त्याचबरोबर एक तुमच्यासाठी सरप्राईज, स्वतः देहरूपी स्वामी सुद्धा आज आरतीला आलेले आहेत. त्यांचाही तुम्ही आशीर्वाद घेऊ शकता, जे आपण आपल्या यूट्यूबवर वगैरे पाहिलेलंच आहे. चला तर आपण डायरेक्ट तिकडे जाऊया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही जी रांगोळी काढली आहे खूप खूप छान दत्त अवतार आणि स्वामी समर्थांचा रांगोळी काढलेली आहे. ही रांगोळी पूजा आर्ट्स ओंड यांनी काढली आहे. यांचा एक आभार. पूजा आर्टवाल्यांनी खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या बाबा या. या. या.
नका कुणी आपापसात.
मित्रे एक सेकंद बाबा थांबा बाबा. मैत्री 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 नव्हे, छत्री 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 छत्री
फुलं मिळाली का सर्वांना? हातात दिलेल्या फुलांचा फक्त वास कुणी घेऊ नका.
या मैत्री पाहिजे मैत्री प्रिन्सिपल
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयस्तु श्री महाज्ञानी महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
मागे घ्या मोबाईल मागे.
जय भारत माता की जय. श्री आई तुळजा भवानी माता की जय.
कुठं थांबूया? इथं इथं थांबूया.
आतमध्ये का? खुर्ची आणून देता का? एक खुर्ची आणा भरून आधी.
सुरू कर, सुरू कर.
वेळ झालेली.
जरा जावा, आत जावा, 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 आत जागा आहे, जावा.
आरती श्री गणपती ओंकारा, बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भोपसारा. ओ आरती श्री गणपती ओंकारा, लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदी दे तारा. ओ आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविले अघटित चर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहारे, अक्कलकोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. दासी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा, नज तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था.
आरती करू गुरुवर्या रे. अगाध ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्मभरता ध्यान दिगंबर शांभवी मम चित्ता चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माता जय आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्मभरता पुराण पुरुषोत्तम कादरिले अगणित अवतारा श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दातारा जय आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्मभरता मूढमती अति पतित दीनपरी आलो शरण तुला कृपा मुदे तुझ स्वरूपे रमोही उद्धरी दासाला जय आत्मज श्री दत्तात्रयान श्यामरंग वत्सलांछन शंख पद्म करिधान वैजयंती पीतवसन सदा शोभे सुदर्शन ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण मुकुट कौस्तुभरत्न मकराकुट देही ध्यान ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी अनादि अनंत करुणामय तवैया स्वेच्छेने उपद्विले विले हरि शंभूला विधी सृजी जग हरि कोशी हंसवारा. जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी त्रिनेत्र पंचश्री चंद्रकला दर्यां माते जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. हर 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 महादेव. एकानन चतुरानन पंचानन राजे, शिव पंचानन राजे. हंसासन गरुडासन हंसासन चार चतुर्भुज दशभुज ते सोहे, शिव दशभुज ते सोहे. तीनो रूप निरखता, तीनो रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. ओम हर.
हर हर महादेव. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, शिव रुंडमाला धारी, चंदन मृगमद चंदा, चंदन मृगमद चंदा, भोले शुभकारी. ओम हर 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 महादेव. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगे, शिव व्याघ्रांबर अंगे, सनकादिक प्रभुतादिक, सनकादिक प्रभुतादिक, भूतादिक संगे. ओम हर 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 महादेव. कर्मा एक कमंडल चक्र त्रिशूल धरता, शिव चक्र त्रिशूल धरता, जग करता जग भरता, जग करता जग भरता, जग पालन करता. ओम हर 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 महादेव. काशी में विश्वनाथ विराजे, नंदो ब्रह्मचारी, शिवनंदो मध्ये प्रणवाक्षर ओम मध्ये, ये तीनों एका. ओम हर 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 महादेव. ओम हर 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 महादेव. जय शिव ओंकारा, शिव हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा. ओम हर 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 महादेव. दुर्गे दुर्घट भारी, तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझ नाही, शानी शमले परंतु न बोलले काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते
देवीचाही आरती घ्यायची लागूनच.
मंत्रपुष्पांजली घ्यायचे. निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. अनुभव होतासी भक्त तव पदे धरिले धन्य तू एक.
दत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुरुरे नारायणासी जरा लीला विग्रही सुतला लावोनी जरा ज्ञाते भाव सदोष सदैव विसरो हा जीव तो दुसरा अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुरा ब्रह्मा इंद्र सुरा श्रीपती प्राचीत तुझ्या पदा. ओम.
जय जयकार घ्यायचंय.
श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
सर्वांनी हात जोडायचे, श्री सद्गुरू प्रार्थना घ्यायच्या.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना गाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ, हृदयी वससी परिणत दिससी तैसे तुझ पाहू. सदमी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मजैसा निर्भय निश्चळ सम सकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना गाऊ.
हात जोडितो अंत नको पाहू सद्गुरुनाथा, हात जोडितो अंत नको पाहू सद्गुरुनाथा, हात जोडितो अंत नको पाहू.
सर्वांनी त्रिवार मुजरा करून खाली बसून घ्यायचंय.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ श्री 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो.
सर्वांनी बसायचंय, ध्यानस्थ बसायचंय. पुरुष जिथे अष्टगंध लावतात व महिला जिथे हळदी कुंकू लावतात त्या भ्रुकुटी मधावर स्वामी महाराजांचं दोन मिनिटं ध्यान करायचंय. इतर कोणतेही विचार मनात आणायचे नाही. ध्यान योग सुरू.
किंवा घरातली ऊर्जा आणि ह्या ऊर्जेत शंभर टक्के फरक आहे, बरोबर का नाही? तर ही ऊर्जा कुठून निर्माण होते की जिथं परमेश्वराचं अस्तित्व आणि त्याच्या आणि त्याची गणना कोण करू शकतं का? नाही करू शकत, बरोबर? की जसं की आज प्रत्येक जणाला लोक बाहेरच्या स्वामी आपल्या साप्ताहिक केंद्रात आहेत, बरोबर? काही जण असे आहेत की त्या सेवेकरांना भरपूर स्वामींनी आजपर्यंत अनुभूती दिलेली आहे, बरोबर? सगळा सार आपल्याला स्वामी महाराज काय सांगतात? इथं बसलेला प्रत्येक जण म्हणू शकतो का मी स्वामींसाठीच गुरुचरित्र पारायणाला बसलो? आता हे निरीक्षण कसं केलं बघा, आपण सप्ताहाचा पहिल्या दिवसाचा संकल्प सोडतो. स्तवन ही प्रापंचिक व्यक्तीने केलेली स्तुती आहे स्वामींची. त्यानं सगळं सांगितलंय, तुम्ही अग्नी आहात, तुम्ही जल आहात, सगळं आहात, पण ते करत असताना त्यात त्यांनी स्वामी स्तवनमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की प्रपंचाकरताच परमार्थ करायचा.
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे प्रपंच आणि परमार्थ एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्हाला जर प्रपंच करायचा असेल तर परमार्थ पाहिजे, आणि परमार्थ
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त हे आपल्या यूट्यूबवर आणि फेसबुक पेजवर आपण सर्वजणांनी ही आरती पाहिली. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा सांगतो, आपण सगळे स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे हा व्हिडिओ आणि अशीच स्वामी सेवा तुमच्या चरणी तुम्ही स्वामींच्या चरणी अर्पण करायचे आहे. आज
पण ते सगळं करत असताना समजा दिवसभरात तुमच्या लक्षातच नाही की आज मी स्वामींना मुजरा नाही केला, स्वामींना जरा नैवेद्य नाही दाखवला, स्वामींचा जप नाही केला, स्वामींना धडा सुद्धा दिला नाही आज दिवसभरात,
आज आज स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नाम जप यज्ञ सप्ताह मधील शेवटचा दिवस आणि तुम्ही एकोणतीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत रोज या आपल्या आपण सगळे स्वामी भक्त या चॅनेलवर आलात, आपण लाईव्ह आलात, आपण स्वामींना स्वामींच्या चरणी सेवा अर्पण केली.
का होईना लक्षात आणून ठेवा.
तुम्हा सर्वांचे आभार आणि असेच माझ्यासोबत राहा. काही चुकलं असेल, काही काही चुकून काही बोलणं झालं असेल तर मग सर्वांची माफी मागतो आणि आजचा हा लाईव्ह इथंच संपवतो. तत्पूर्वी उद्यापासून आपण लाईव्ह नसणार आहे, पण स्वामींची सेवा ही अशीच अखंड अविरत चालत राहील. तुम्ही माझ्यासोबत राहा आणि पुन्हा एकदा एक विनंती, आपण सगळे स्वामी भक्त हे आपले यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ केंद्र धोंडेवाडी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.